Ulhasnagar मधील चोपडा कोर्टामध्ये 27 जुलै रोजी वाहन चालकांसाठी लोक अदालतचे आयोजन. हेल्मेट न घालणे, मद्यपान करून गाडी चालवणे, गाडीवर असताना मोबाईलवर बोलणे, वाहतुकीचे नियम न पाळणे अशा वाहन चालकांना वाहतूक पोलिसांनी दंड आकारला होता. या लोक अदालतमध्ये 30 ते 40% सूट मिळणार आहे. ज्या वाहन चालकांना लोक अदालतमधून नोटीस बजावण्यात आल्या असतील अशा वाहन चालकांनी या लोक अदालतचा फायदा घ्यावा अशी माहिती वाहतूक पोलीस निरीक्षक अविनाश भामरे यांनी दिली आहे.
आपल्या संपूर्ण राज्यामध्ये 27 जुलैला लोक अदालत घेण्यात येणार आहे. आपल्या Ulhasnagar कोर्टामध्ये पण 27 तारखेला त्या बाबतीत केसेस घेणार आहेत कोर्टात. तर मी त्या बाबतीत सुद्धा सर्व नागरिकांना आवाहन करील की ज्यांना लोक अदालतच्या माध्यमातून नोटीस आल्या असतील वाहतूक विभागाच्या चलनाबाबत, तर त्यांना माननीय न्यायालय जे आहे काही प्रमाणात सवलत देणार आहे. समजा 1000 रुपये फाईन असेल तर 200-300 रुपये सवलत देणार आहे असं कोणी कळवलेलं आहे. तर जास्तीत जास्त लोकांनी ते फाईन भरून घ्यायचं आहे. आपल्याकडं एक वाहन चालक आहेत, त्यांना मोबाईलवर बोलताना जवळजवळ 40,000 रुपये फाईन आलेला आहे. तर अशा लोकांनी जर तिथं जाऊन आपल्या तडजोड शुल्क भरली तर त्यांना त्याच्यात काही बऱ्यापैकी प्रमाणात त्यांना सवलत भेटू शकते. तसेच जे रिक्षा चालक आहेत किंवा टू व्हीलरवाले असतील त्यांनी सुद्धा या लोक अदालतचा उपयोग करून घ्यावा आणि आपलं जे फाईन आहे ते कमी करून भरून घ्यावं. जे Ulhasnagar कोर्ट आहे त्या ठिकाणी ते भरवण्यात येणार आहे. सर्व नागरिकांनी पहिले आमच्या ऑफिसला यायचं आहे. आमच्याकडे जर केस असेल आम्ही ते चेक करू किती फाईन आहे आणि मग ते आम्ही तिथं पाठवणार कोर्टात. तर पहिले नागरिकांनी कृपा करून आमच्याकडे यावं आणि नंतर मग आम्ही त्यांना पुढची प्रोसिजर सांगू.